नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीची कोळंबी बिर्याणी. दिसायला जितकी अप्रतिम दिसते ना, चवीला देखील तितकीच भन्नाट होते. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि त्यासाठी लागणारा आपल्या किचन क्वीनचा सिक्रेट बिर्याणी मसाला देखील आपण बनवणार आहोत. इथं बघू शकता भात कसा छान मोकळा मोकळा बनलेला आहे आणि याच्यामध्ये कोळंबीची टेस्ट देखील परफेक्ट उतरलेली आहे. तर अशीच परफेक्ट कोळंबी बिर्याणी कशी बनवायची ते आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. सगळ्यात आधी आपण मसाला बनवायला घेऊया. त्यासाठी इथं घेतले आहे तीन चार तुकडे दालचीन, दोन चक्रफूल, एक मसाला वेलची, चार हिरव्या वेलच्या, दोन चमचे अख्खे धने, एक चमचा अख्खे जिरे, एक चमचा बडीशेप, तीन तमालपत्र, थोडीशी जावित्री, एक छोटासा तुकडा जायफळाचा, चार पाच लवंग, एक चमचा भरून काळी मिरे आणि दोन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपण मसाले भाजायला घेऊया. एक एक करून सगळे मसाले भाजायचे आहेत. तर एक तवा गरम करून त्याच्यावरती मी थोडंसं तेल घातलं आहे, अगदी चमचाभर. त्याच्यामध्ये पहिल्यांदा जिरे भाजले, त्याचबरोबर धने घालायचे. धने आणि जिरे छान भाजून घेतले की त्यानंतर दालचीनचे तुकडे छोटे छोटे तुकडे करून घालायचे, म्हणजे ते पटकन भाजले जातात आणि त्याचा सगळा वास मसाल्यामध्ये उतरतो. त्याच्यानंतर चक्रफुलाच्या देखील पूर्ण पाकळ्या पाकळ्या करून घालायच्या, म्हणजे त्या देखील छान रोस्ट होतात. आता मसाला वेलची मी इथं सोलून घातलेली आहे, म्हणजे आतले जे दाणे मऊ पडलेले असतात ते देखील छान क्रिस्पी बनतात. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तवा जितका गरम आहे त्याच्यावरतीच बाकीचे सगळे मसाले रोस्ट होतात. तर तमालपत्र घातलं, त्याचबरोबर हिरव्या वेलच्या, जायपत्री देखील थोडी कुस्करून घातलेली आहे. त्यानंतर काळी मिरी, लवंग घातली आणि जो जायफळाचा तुकडा होता तो देखील घातलेला आहे. हे छान परतून घ्यायचं. आता याच्यात बडीशेप घातली आणि सगळ्यात शेवटी आपण लाल मिरच्या तुकडे करून घालणार आहोत. हे सगळं रोस्ट करून घ्यायचं. तवा जितका गरम आहे त्याच्यावरतीच दोन मिनटं परतून घ्यायचं आणि गार झालं की छान वाटून त्याची पावडर करून घ्यायची. इथं आपण अर्धा किलो कोळंबी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलं आहे. त्याच्यावरती पाव चमचा हळद, एक चमचाभर मीठ, एक चमचा आपण जो बनवलेला मसाला आहे तो मसाला आणि एक चमचा लिंबूचा रस घालायचा. हे सगळं व्यवस्थित ह्या कोळंबीला लावून छान मॅरिनेशन करून घ्यायचं, म्हणजे मसाल्यांची छान चव ह्या कोळंबीमध्ये उतरते आणि त्याला छान टेस्ट येते. तर एक दहा ते पंधरा मिनटं हे मॅरिनेशन करून ठेवूया आपण. ह्याच्यावरती झाकण घालून साईडला ठेवूया आणि तोपर्यंत आपण भात बनवून घेऊया.
भात बनवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी अडीच ते तीन लिटर पाणी उकळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे सगळे खडे मसाले घातले. याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर आठ दहा पुदिन्याची पानं आणि चवीनुसार मीठ घातलं. आता पुदिन्याची पानं आणि मसाल्याचा अर्क ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि त्याला कलर देखील आलेला आहे. तर आपण याच्यामध्ये एक चमचा लिंबूचा रस घातला आणि पुन्हा एकदा उकळी घेतली तर पाण्याचा कलर बघू शकता पूर्णपणे एकदम शुभ्र दिसतो आहे. ह्या वाफेमुळं फारसं कळत नाही, पण त्याच्यातला हिरवा कलर निघून गेलेला आहे. आता आपण इथं अर्धा किलो कोळंबीसाठी अर्धा किलो तांदूळ तीस ते चाळीस मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. ते तांदूळ ह्याच्यामध्ये घालायचे आणि भात मोठ्या फुल गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. कोणतीही बिर्याणी बनवताना भात पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही, तर तो सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा. चार ते पाच मिनिटातच सत्तर ते ऐंशी टक्के भात शिजतो. आता हा ओळखायचा कसा, तर इथं तांदळाला बघू शकता थोड्या थोड्या चिरा गेलेल्या दिसतात आणि एखादा तांदूळ आपण जर का दाबून बघितला तर त्याचे तीन चार असे तुकडे होतात. याचा अर्थ भात ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता आपण ह्याला गाळून घ्यायचं आणि एका चाळणीवरती काढून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते सगळं निघून जातं आणि भात छान मोकळा मोकळा होतो. तर ह्याच्यातली वाफ रिलीज होण्यासाठी ह्याला असंच ओपन ठेवूया आणि आपण पुढच्या तयारीला लागूया. इथे एका कढईमध्ये चार पाच चमचे तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन मोठे उभे चिरलेले कांदे घालायचे आणि बिर्याणीसाठी लागणारा तळलेला कांदा आपण बनवून घ्यायचा आहे. कोणतीही बिर्याणी बनवत असताना तळलेला कांदा बनवायला खूप कंटाळा येतो, पण तेल जर चांगलं गरम झालेलं असेल तर हार्डली तीन ते चार मिनिटातच आपला कांदा तळून होतो. तर इथं बघू शकता अगदी दोन मिनिटातच त्याचा कलर छान बदललेला आहे आणि अजून एक मिनिटभर झाला की आपण असा हलकासा त्याचा पांढरा कलर असतानाच हा काढून घ्यायचा. म्हणजे ह्याच्यामध्ये जी हीट आहे त्या हीटमध्येच हा छान ब्राऊन कलरवरती दिसायला लागेल थोड्या वेळाने. तर ह्याला काढून घेऊया आणि त्याच कढईतलं थोडंसं तेल कमी करून आपण कोळंबीचा मसाला बनवून घेऊया. तर थोडंसं तेल मी बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा परतून घेत आहे. तर हा कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर झाला की याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ती देखील कांद्यासोबत छान फ्राय करून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला कच्चापणा निघून जातो. हे छान अजून एक दोन मिनटं परतून घेतलं की ह्याच्यामध्ये आपण पुढचे मसाले घालूया. तर सगळ्यात आधी मी दोन चमचे धने पावडर घातली, एक चमचा जिरे पावडर, दोन चमचे आपण जो बनवलेला सिक्रेट बिर्याणी मसाला आहे तो मसाला घातलेला आहे, पाव चमचा हळद. हे सगळं छान परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत. त्याचबरोबर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपलं रेग्युलर जे तिखट आहे ते घातलेलं आहे.
हे देखील छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये जे मॅरिनेशन करून ठेवलेले कोळंबी होते ते सगळे कोळंबी घालायचे आणि परतून घ्यायचं. ह्याला अजिबात कढईला चिटकू द्यायचं नाही आणि जर चिटकत असेल तर थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. तर आधी सुरुवातीला तर पूर्ण मसाल्यामध्येच हे व्यवस्थित परतायचं. जे मिठामुळे पाणी झालेलं होतं कोळंबीमध्ये त्याच्यावरतीच परतून घ्यायचं आणि दोन मिनटं छान कोळंबी परतून झाले की मग अर्धा कप पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही, म्हणजे बिर्याणीच्या मसाल्यामध्ये देखील पाणी पाणी होणार नाही. फक्त अर्धा कप गरम पाणी मी घातलेलं आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिना बारीक कट करून घातलेला आहे. ह्याचा फ्लेवर ह्यामध्ये छान उतरतो. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक तीन ते चार मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटानंतर इथं बघू शकता छान तयार झालेला आहे हा मसाला. कोळंबी जास्त शिजवला तर तो चिवट होतो, त्यामुळे त्याला जास्त देखील शिजवायचं नाही आणि त्याला शिजायला देखील फारसा वेळ लागत नाही. आता आपण बिर्याणीचे लेअर बनवून घेऊया. तर एका पसरट पातेल्यामध्ये मी कोळंबीचा मसाला जो बनवला आहे त्यातला अर्धा मसाला पसरून घेणार आहे. एक थर कोळंबीच्या मसाल्याचा द्यायचा, एक थर भाताचा द्यायचा, असे आपण दोन थर बनवणार आहोत. दोन थर मसाल्याचे आणि दोन थर भाताचे. तर पहिल्यांदा मसाल्याचा एक लेअर झाला की आपण जो भात बनवून घेतला होता त्याच्यातला अर्धा भात मी भाताचा थर देणार आहे. भात छान पसरून झाला की याच्यावरती थोडंसं तूप घालायचं. तुपामुळे बिर्याणीला छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर पुदिन्याची पानं घालायची आणि आपण जो तळून ठेवलेला कांदा होता तो कांदा देखील छान पसरून घ्यायचा. कांद्याचा फ्लेवर देखील बिर्याणीमध्ये खूप छान उतरतो. हे सगळं पसरून झालं की याच्यावरती पुन्हा एकदा मसाल्याचा थर द्यायचा. जे कोळंबीचा मसाला आहे तो पूर्णपणे ह्याच्यामध्ये सगळा घालून घ्यायचा. त्यानंतर भात उरलेला होता त्याचा दुसरा लेअर भाताचा द्यायचा. हा भात देखील व्यवस्थित सगळा पसरून घ्यायचा. ह्याच्यावरती पुन्हा एकदा तूप आणि त्याचबरोबर आता आपण ह्याच्यामध्ये केशराचं दूध न घालता केशराचं पाणी घालणार आहोत, कारण फिशच्या कोणत्याही प्रकारामध्ये दूध किंवा दह्याचा वापर केला जात नाही. त्यासाठी फक्त आपण हे केशराचं पाणी घालायचं, तळलेला कांदा घालायचा आणि ह्याच्यावरती मी पुदिना घालणार नाहीये, कारण तो वरती घातलेला पुदिना काळा पडतो. आता ह्याला झाकण लावूया आणि गरम तव्यावरती एक दहा मिनटं ह्याला मध्यम गॅसवरती दम देऊया. तर दहा मिनटानंतर जेव्हा ओपन केलं तर भात बघू शकता एकदम छान मोकळा मोकळा असा भात बनलेला आहे. मसाल्याचे आणि त्या कोळंबीचा छान फ्लेवर येतो आहे. अगदी छान परफेक्ट अशी आपली बिर्याणी बनवून तयार आहे.
आता ही बिर्याणी सर्विंग प्लेटमध्ये काढूया आणि खायला तयार आहे अस्सल मालवणी पद्धतीची कोळंबी बिर्याणी. तर तुम्ही देखील अशीच स्टेप बाय स्टेप नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.